नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे आणि त्यानिमित्ताने आज आपण मस्करनीस कॉलनी 2 या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं एक छानसं चित्र काढलेलं आहे. हे नक्की चित्रकार कोण आहे याच्याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. आबा नमस्कार, तुझं नाव सांग.
माझं नाव शार्दुला सुरेश शिंदे.
बरं, तर हे जे चित्र तू काढलेलं आहेस हे केव्हा काढलंय?
ह्याला मी 2-3 महिने झाले काढलेलं आहे.
बरं, तर चित्रकलेची तुला आवड आहे का?
हो.
बरं, मला शाळा हे सांग की शाळा कोणती आहे तुझी?
माझ्या शाळेचं नाव आदर्श विद्या मंदिर.
आणि ड्रॉइंगला कोण टीचर आहेत?
तनपुरे सर.
बरं, तर तनपुरे सर म्हणजे ड्रॉइंग चांगलं शिकवतात का तुलाच आवड आहे असं काय सांगता येईल?
हे दोन्ही आहे. म्हणजे तनपुरे सर चांगलं शिकवतातच, पण सरांनी सांगितले की चित्रकलेची आवड ही आपल्याला आवड असेल तरच निर्माण होते, नाहीतरी आवड आपण किती पण प्रयत्न केला तरी आपलं चित्र काढता येत नाही.
बरं, आणखी आता चित्रकलेशिवाय आणखी तुला काय कोणते आवड आहे का दुसरी?
मला रांगोळीची आवड आहे, मला डान्सची आवड आहे आणि क्राफ्ट्स करायला मला आवडते.
आता या ठिकाणी चित्र म्हणजे काढलेलं आहे त्याला कोणते रंग वापरले असं काही?
ॲक्रेलिक कलर वापरले.
बरं, ठीक आहे.